नमस्कार मी मनीष सोनाली कुबल आज शिवराज्याभिषेक दिनानिमित्त मी एक गाणं सादर करणार आहे इंद्रचिमी चंब पर बाड पर रावण सदंब पर राज है। लावी शिवशंकर हा मुक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा खलदृष्ट दुर्जना प्रलयंकर हा संतान संरक्षितो शत्रू निखंडतो भावंड भावना संस्थापितो ऐसा युग युगे स्मरणीय सर्वदा माता पिता सका शिवभूपतो शिवभूपतो